karlyachi bhaji diabetes पेशंटसाठी अतिशय गुणकारी अशी ही भाजी आहे. आता घराघरांमध्ये कारलं म्हटलं की नाकं मुरडली जातात, पण असं न करता सगळ्यांनीच ही भाजी खाल्ली पाहिजे, म्हणजे आपल्या शरीराला याचे खूप असे फायदे असतात, म्हणून आपण ही भाजी खाल्लीच पाहिजे. इथे बघू शकता आपलं कारलं हे काप करून झालेलं आहे आणि यावरती ना आपल्याला मीठ चोळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं आपलं कारलं हे पिळून घ्यायचं आहे, म्हणजे यातला राहिलेला कडूपणासुद्धा निघून जातो. आणि हे कारलं ना चार पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आज मी तुमच्याबरोबर एक नवीन पद्धत शेअर करणार आहे, ती म्हणजे आपल्याला हे कारलं ना फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, म्हणजेच ते क्रिस्पी असं लागतं. इथे बघू शकता अजिबात मी मसाल्याचा वापर नाही केलेला, यामध्ये ना फक्त कांदा चिरून घातलेला आहे. भरपूर असे चार ते पाच कांदे घ्यायचे आहेत, ते चि उभे चिरायचे आहेत आणि नंतर आपल्याला हे तेलामध्ये फ्राय करायचे आहेत. त्यावर फक्त हळद, मीठ आणि लाल तिखट एवढंच घालायचं आहे, बाकी मसाले घालण्याची काहीच गरज नाही. आणि तरीसुद्धा हे चवीला अप्रतिम भन्नाट चवीचं असं होतं आणि क्रिस्पी देखील लागतं. तर इथे तुम तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत देखील आहे ते किती क्रिस्पी असं हे कारलं आपलं बनलेलं आहे. तर नक्की आता नाकं न मुरडता नक्की हे कारलं बनवा आणि एन्जॉय करा छान, खूपच गुणकारी असं हे आणि तुमच्या शरीराला भरपूर असे फायदे मिळतील. तर नक्कीच तुम्ही तुम्हीसुद्धा खा, घरच्यांनाही खाऊ घाला आणि रेसिपीसुद्धा ट्राय करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच सगळ्यात अगोदर आपले व्हिडिओ तुम्हाला दिसतील. Like, share, subscribe.